नमस्कार, मी इंद्राक्षी उमेश रानडे, श्रीमती मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालयात मी 12वी या वर्गात शिकत आहे.
नमस्कार, मी स्वाती नुर शिकलगार, श्रीमती मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालयामध्ये इयत्ता 12वीमध्ये शिकत आहे. आमचा विषय इतिहासावर आहे. इतिहासामध्ये आपण भरपूर किल्ल्यांची ओळख घेतलेली आहे. तसेच आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रात अनेक किल्ले आहेत, पण सद्यस्थितीमध्ये त्या किल्ल्यांची आपल्याला जीर्ण अवस्था होताना दिसत आहे.
या सर्वांची ओळख पुढच्या पिढीला पटवून द्यायची असेल तर अशा वास्तूंचे आपल्याला जतन केले पाहिजे, जेणेकरून पुढच्या पिढीला आपण पुराव्यांसहित या गोष्टी दाखवू शकतो. रायगडावर प्रवेश करण्यासाठी महादरवाजाचा वापर केला जातो. तसेच राजांच्या सभेकडे जाण्यासाठी नागर दरवाजा या दरवाजाचा वापर केला जातो. राजसभा म्हणजेच मुख्य दरबार जेथे भरतो, जेथे शिवाजी महाराजांचे सिंहासन आहे, त्या सिंहासनाची प्रतिकृती सध्या तेथे निर्माण करून ठेवलेली आहे. तसेच या दालनांची व्यवस्था ध्वनिशास्त्रयुक्त पद्धतीने केलेली आहे.
अशाच पद्धतीने अनेक इतिहासकारांची पुराव्यासहित आपल्याकडे माहिती आहे. त्याच पद्धतीने इतिहासामध्ये अनेक किल्ले आहेत, पण सद्यस्थितीमध्ये पर्यटक तेथे जातात आणि तिथे कचरा पसरवतात आणि तेथील वस्तूंना आणि वास्तूंना इजा पोहोचवतात. तर आपल्याला जर आपल्या पुढच्या पिढीला व्यवस्थित पुराव्यासहित आपल्या महाराजांची किंवा आपल्या खऱ्या महाराष्ट्राची ओळख करून दाखवायची असेल तर आपणच त्याची काळजी घेतली पाहिजे आणि पर्यटकांनी हेही भान ठेवले पाहिजे की आपण ज्या ठिकाणी जात आहोत ते मिळवण्यासाठी किती कष्ट केलेले आहेत हे जाणून घेऊन त्याची आपण जपणूक केली पाहिजे. तरच तर आपण आपला भारत सुरक्षित आणि खूपच सुंदर रीतीने समृद्ध करू शकतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.